सर्वधर्म समभाव नेतृत्व असलेले निवृत्ती अण्णा इंगोले हे नेहमीच सातपूर पंचक्रोशीतील सण उत्सव, सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यात सक्रिय सहभागी असतात. गरजूंना मदतीचा हात आणि जनतेशी कायम संपर्क यामुळेच पक्ष कुठलाही असो, आमचा उमेदवार फक्त इंगोले अण्णाच अशी नागरिकांची भावना असलेल्या प्रभाग क्रमांक 26 मधून आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी निवृत्ती अण्णा इंगोले हे सज्ज झाले आहेत. नुकताच शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शनात संपन्न झालेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात निवृत्ती अण्णा इंगोले यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. अपेक्षित असलेला विकास करण्यासाठीच आज आपण पक्षप्रवेश करत असल्याचं निवृत्ती अण्णा इंगोले यांनी यावेळी सांगितलं.
विलास अण्णांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करण्यासाठी नाशिकहून कोण 7 वाजता निघाला, 8 वाजता निघाला. आपण सकाळपासून आज तो प्रवास करून आलो. खरं तर तो विकास शिंदे साहेबांना अपेक्षित आहे, विलास अण्णांना अपेक्षित आहे. तो शिंदे साहेबांच्या माध्यमातून करण्यासाठी आपण ज्या तळमळीने काम करत असतो, कुठंतरी ती दखल घेण्याची गरज आपल्याला होती, ती दखल घेतली जात नव्हती. त्याच्या जी खंत आहे ती आम्ही साहेबांकडे व्यक्त केली आणि साहेबांचं नेतृत्व स्वीकारून आम्ही सर्व शिवसैनिक आज इथं ठाण्यामध्ये जाहीर प्रवेश करत आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शहरासह नाशिक जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात निवृत्ती अण्णा इंगोले यांच्यासह लकी इंगोले तसेच असंख्य कार्यकर्त्यांनीही यावेळी पक्षप्रवेश केला. कार्यक्रमास्थळी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र प्रचंड गर्दी असल्याने लकी पोरांच्या जेवणाचं होतंय का, नाहीतर थांबू एखाद्या ढाब्यावर, अशी इंगोले अण्णांनी त्यांच्या शैलीत लकीला केलेल्या सूचनेतून इंगोले अण्णांमधला कार्यकर्त्यांची खरोखर काळजी करणारा नेता दिसून आला, हे विशेष.